विधानसभेचा निकाल लागला, महाविकास आघाडीचा बाजार उठला. ज्या पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार आणि महाविकास आघाडी मजबूत वाटत होती तिथेच मोठा घात झाला. कोल्हापूर आणि साताऱ्यात महाविकास आघाडी हद्दपार झाली. सांगलीत कसेबसे तीन आमदार निवडून आले. पुण्यात अवघ्या दोन जागा आल्या. पण ज्या जिल्ह्यानं पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीची लाज वाचवली तो जिल्हा ठरला सोलापूर जिल्हा. सोलापूरमधील एकूण अकरा विधानसभा जागांपैकी महाविकास आघाडीने सहा जागांवर तर महायुतीने पाच जागांवर विजय मिळवला. माढा, माळशिरस, Karmala, सांगोला, बार्शी आणि मोहोळ या सहा मतदारसंघात महाविकास आघाडीचा झेंडा फडकला आणि विजयाच्या केंद्रस्थानी एकाच नावाची चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे मोहिते पाटील. सोलापुरात महाविकास आघाडीला जे काही यश मिळालंय त्याचं क्रेडिट मोहिते पाटलांनाच का जातंय? मोहिते पाटील कुटुंबाची सोलापुरात ताकद किती आहे? मोहिते पाटलांनी कुठे आणि कसा डाव फिरवलाय त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. महाविकास आघाडीने सोलापूर जिल्ह्यातील माढा, माळशिरस, Karmala, सांगोला, बार्शी आणि मोहोळ या सहा मतदारसंघात विजय मिळवलाय. माढा मतदारसंघातून शरद पवार गटाचे abhijit patil, माळशिरसमधून शरद पवार गटाचे uttam jankar, Karmala विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे नारायण आबा पाटील, सांगोलामध्ये शेकापचे babasaheb deshmukh, बार्शीमध्ये ठाकरे गटाचे dilip sopal आणि मोहोळमध्ये शरद पवार गटाचे raju khare हे आमदार म्हणून निवडून आलेत. एकूणच काय तर शरद पवार गटाचे चार, ठाकरे गट एक आणि शेकापची एक अशा जागा सोलापुरातून जिंकून आल्यात. माढा मतदारसंघातून शरद पवार गटाचे abhijit patil यांनी अपक्ष उमेदवार रणजित शिंदे आणि अजित पवार गटाच्या minal sathe यांचा तीन हजार सहाशे एकवीस मतांनी धुव्वा उडवलाय. माळशिरस मतदारसंघात uttam jankar यांनी भाजपच्या राम सातपुतेंचा तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी पराभव केलाय. Karmala विधानसभा मतदारसंघात नारायण आबा पाटील यांनी अपक्ष उमेदवार संजय शिंदे यांच्यावर सोळा हजार पंच्याऐंशी मतांनी बाजी मारली आहे. सांगोलामध्ये शेकापचे babasaheb deshmukh यांनी शिंदे गटाच्या शहाजीबाबू पाटलांचा पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी पराभव केलाय. बार्शीमध्ये ठाकरे गटाचे dilip sopal यांनी भाजपच्या राजेंद्र राऊत यांच्यावर सहा हजार चारशे बहात्तर मतांनी विजय मिळवलाय. तर मोहोळमध्ये शरद पवार गटाचे raju khare यांनी अजित पवार गटाच्या yashwant mane यांना तीन हजार दोनशे दोन मतांनी धूळ चारली आहे. महाविकास आघाडीने सोलापुरात ज्या ठिकाणी विजय मिळवलाय ते मतदारसंघ बारकाईने बघितले तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येईल की यातील बऱ्यापैकी विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभेच्या अंतर्गत येत आहेत, ज्या ठिकाणी धैर्यशील मोहिते हे विद्यमान खासदार आहेत.
धैर्यशील मोहिते पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत. एप्रिल मे महिन्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी ऐतिहासिक असा विजय मिळवला होता. तेव्हापासूनच जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडी कशी वाढेल याचाच प्लॅन विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी आखला होता. खरं तर विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटप होण्याच्या आधीच सुप्रिया सुळेंना स्पष्ट केलं होतं की सोलापूर जिल्ह्यात विधानसभेची उमेदवारी देण्यासाठी शरद पवार आणि जयंत पाटील हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे मार्गदर्शन घेऊनच तिकीट जाहीर करतील. त्याप्रमाणे मोहिते पाटलांचा सुरुवातीपासून वरचष्मा पाहायला मिळाला आणि खूप वर्षांनी सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील पॅटर्न दिसलाय. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी मोहिते पाटलांचा दबदबा होता, तोच दबदबा विधानसभा निवडणुकीतही आपल्याला पाहायला मिळालाय. त्याचाच परिणाम म्हणजे माढा लोकसभा अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त मोहिते पाटील कुटुंबाच्या जोरावरच महाविकास आघाडीला हे घवघवीत यश मिळाले. साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांवरील वर्चस्व या सहकाराच्या माध्यमातून मोहिते पाटील कुटुंबाची नाळ थेट तळागाळातील जनतेशी जोडली गेलेली आहे. मोहिते पाटलांच्या या करिश्माच्या जोरावरच uttam jankar, abhijeet patil यांच्यासारखे नेते प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा पहिल्यांदाच आमदार झाले आहेत. कारण माळशिरस, Karmala आणि माढा मतदारसंघात शरद पवारांचा म्हणावा तितका प्रभाव नाहीये जितका मोहिते पाटलांचा आहे. मोहिते पाटील कुटुंबाला मानणारा मोठा गट माढा लोकसभेअंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावात सक्रिय आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी आपल्या कारकिर्दीमध्ये अनेक स्थानिक नेते तयार केलेत. ती नेते मंडळी सुद्धा विधानसभेत मोहिते पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा या भूमिकेवर राहिले आहेत. त्यामुळे माळशिरस, माढा, Karmala आणि सांगोला या जागा जिंकून आणण्यात मोहिते पाटील कुटुंब किंग मेकरच्या भूमिकेत दिसले. अनेक सभा आणि प्रचार दौरे करत खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी रान उठवून दिलं होतं. त्याचाच परिणाम म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या विजयाचे क्रेडिट मोहिते पाटलांना जातंय हे मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतंय, मोहिते पाटलांचा करिश्मा अजूनही कायम आहे का? सोलापूरच्या राजकारणात मोहिते पाटील अजूनही किंग आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.